नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच इकडे मकरंद म्हणतोय, बोरतळचं घर विकून जसे वीस लाख रुपये मला मिळालेत तसे वीस लाख रुपये तुलाही मिळालेत. तू काय केलंस? त्या वीस लाख रुपयांची गाडी घेतलीस आणि आता बिझनेससाठी माझ्याकडे पैसे मागतोयस तू, असं विचारतोय तो. आणि चांगलं आहे असं म्हणतोय तो. प्रेक्षकांनो, समीर लगेच सांगतो, गाडी मी नाही घेतली अरे, ती गाडी सीमाने घेतली असं म्हणून. मला विचारलं पण नाही यार तिने की ती तुला काय बोलायचं असं म्हणून तो म्हणत असतो. तर मकरंद म्हणतो, दादा अरे तू साधी बायको कंट्रोलमध्ये राहत नाही तुझ्या आणि तू बिझनेस करणार आहेस असं तो विचारतोय त्याला डायरेक्ट. मकरंद कसा बोलतोय बघा. आणि मग म्हणतो, हे बघ तुला मी मनापासून सांगतोय की तू ना या बिझनेसच्या फंदातच पडू नकोस, ऐक माझं तू असं सांगतो. आई काय सांगत असते आपल्याला की बिझनेस करणं हा कोणाकोणाचा पिंड असतो, कोणाकोणाचा तो तसा नसतोही, तर तुझा तो नाही आहे, एक्सेप्ट कर तू असं तो म्हणतोय मकरंद लगेच. आणि म्हणतो त्यापेक्षा कुठेतरी तू नोकरी बघ, एवढा वेल क्वालिफाईड शेफ आहेस तू, कुठेही तुला मस्त आरामात नोकरी मिळेल, हो की नाही असं विचारतोय. आणि आणि काय झालं दादा, हे बघ माणसाने ना जे जमतं तेच करावं, त्यानेच ते करावं, ज्याला जे जमतं ते त्याने करावं असं तो मकरंद सांगतोय समीरला आता. आणि मग समीर कसं बघतोय बघा मकरंदकडे आणि तो म्हणतोय की माणसाने जे जमतंय तेच करायला पाहिजे. आणि मग मकरंद म्हणतो, आणि काय आहे ना दादा, नंतर रडत बसण्यापेक्षा ना आत्ताला आपल्याला जे जमत नाही आहे ते आपण ॲक्सेप्ट करावं आणि आनंदात जगावं असं तो म्हणतोय. आणि मग त्याच्यानंतर समीर परत मकरंदचं बोलणं ऐकून असं इमोशनल झाला आहे जरासं, आणि तो परत ते म्हणतोय की आनंदात जगावं असं जरा इमोशनल होऊन म्हणतोय तो. आणि मग मकरंद त्याच्या पाठीवर वगैरे हातबीत ठेवतोय बरं का अगदी, आणि म्हणतो आणि असं असं करण्यातच हुशारी आहे असं तो सांगतो. आणि मग तिकडे प्रेक्षकांना त्याची पाठबीट थोपटतो आणि गुड नाईट असं म्हणून तिकडनं निघून जातोय आता. म्हणजे प्रेक्षकांनो, मकरंदने इनडायरेक्टली त्याचे पैसे द्यायला नकार दिलेला आहे, त्यामुळे समीर इथे आता उभा आहे. बघूया दुसऱ्या दिवशी सकाळी काय घडतंय. तर इकडे बाबा गाणं बिणं म्हणत धीर धीर धीरधरी असं गाणं म्हणतच बाहेर येत आहेत. तो स्वीटी त्यांना गुड मॉर्निंग बाबा म्हणते. मग त्याच्यानंतर बाबा तिला हातानेच गुड मॉर्निंग असं म्हणतात. बाबा पेपर वगैरे घेतात तिकडचा आणि पेपर उचलल्यानंतर ना तिकडनं एक चिठ्ठी खाली पडते. तर ती चिठ्ठी ना स्वीटी पटकन उचलते की कागद कसला पडलाय म्हणून, आणि ते ती कागद वाचतीये. तर बाबा तिच्याजवळ येत आहेत आणि त्या कागदावर काहीतरी लिहिलेलं आहे बरं का. आणि मग बाबा विचारतात, काय गं कसला कागद आहे तो? तर स्वीटी की नाही तो कागद काय आहे तो वाचतीये पण ते सांगत नाही आहे बाबांना. ते म्हणते काही नाही बाबा, फालतू फालतू ॲड आहे असं म्हणून, बाकी काही नाही आहे त्याच्यात. तर त्या कागदावर लिहिलं आहे बघा प्रेक्षकांनो कसं, बी सी सीवाले अकरा वाजता मैत्री उद्यानजवळ भेट असं लिहिलं आहे. त्यामुळं लगेच स्वीटीना काही बोलायच्या आत बाबांना म्हणजे ॲड आहे वगैरे असं सांगते आणि तिकडनं हसत हसत निघून जाते की काय कागद ओळख म्हणजे कामाचा कागद नाही असं म्हणून. तर बाबा स्वीटीकडे बघतच बसतात. आता बघूया पुढे काय आहे ते, कारण हा कोण माणूस आहे ते. आई ती चिठ्ठी वाचतात, बी सी सीवाले अकरा वाजता मैत्री उद्यानजवळ भेटा असं लिहिलेलं. आई विचारतायत समीरला आणि स्वीटीला आता की कुणी लिहिला असेल हा कागद, टाकला असेल पेपरमध्ये. तर समीर विचारतो पण ह्यांना कसं कळलं आपलं नाव असं?
आणि मग तिच्यानंतर स्वीटी पण तेच म्हणते, मी तर तोच विचार करते यांना आपलं नाव कसं कळलं बी सी सीवाले असं म्हणून. हो म्हणजे समीर म्हणतो की बोरथळ केटरिंग कंपनी हे नाव फक्त आपल्या आपल्यातच डिस्कस झालं आहे, बाकी कोणाला आपण सांगितलं पण नाही आहे. आणि मग आता यांना कसं कळलं, तुमच्यापैकी कोणी कुठे बोललं आहे का असं विचारतोय समीर. तर स्वीटी म्हणते नाही. आणि मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात मी पण बोलले नाही आहे रे कुणाला असं म्हणून. तर समीर म्हणतो ह्या लोकांना कसं कळलं, बी सी सीवाले येऊन भेटा म्हणजे काय नेमकं? तर अकरा वाजता मैत्री उद्यानजवळ येऊन भेटायला सांगितले. तर आई म्हणतात बघूया जाऊन. आणि मग आईंकडे सगळे बघायला लागतात. स्वीटी विचारते म्हणजे आपण त्यांना भेटायला जायचं आहे? तर आई म्हणतात जाऊन भेटायला काय हरकत आहे, जाऊन बघूया तरी काय येते. तर त्याच्यानंतर समीर ए आई असं म्हणतो. तर आई म्हणतात मला ना असं अगदी आतून वाटतंय की हा जो कोणी असेल ना तो आपला ना हितचिंतकच असेल असं म्हणतायत. कोण असेल हा हितचिंतक? अकरा वाजता भेटायला बोलवलंय, बघूया तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, हितचिंतक कोण आहे ते कळेलच. सीमा म्हणते इकडे त्या मेकॅनिकला की बघितलंच काल नवीन गाडी आणली आणि त्याचा हेडलाईट फुटला सुद्धा, तर कोण चालवत होतं गाडी, नक्कीच कोणीतरी अडाणी असणार असं तो म्हणतो. तर सीमा म्हणते का काय झालं? तर तो म्हणतो गाडी कशी ठोकले बघा ना, अरे लायसन असलेल्या माणसालेच गाडी चालवली आहे. मला तर वाटतंय स्वीटीकडे बघते आणि म्हणते कुणाची तरी नजर लागले, कारण स्वीटी तिथे काम करत असते बघा प्रेक्षकांनो, आणि कुणाची तरी नजर लागली असेल असं ती जोरात ओरडून म्हणते. स्वीटी बघा प्रेक्षकांनो तिच्याकडे कशी बघत राहिले. तर सीमा अशी रागा रागान बघते. आणि आता आई आणि समीर दोघं जण पोहोचलेत तरी त्या उद्यानजवळ, पण तिथे अजून कोणीच नाहीये. समीर विचारतो आई कोण असेल ग हा माणूस, काळा का गोरा आपल्याला माहिती नाहीये. तर आई म्हणतात काळा का गोरा जाऊ दे, ती पुरुष आहे का स्त्री आहे आपल्याला माहिती नाहीये. तर समीर पण तेच ना असं म्हणतोय आणि म्हणतो मी काय म्हणतो तू इथेच थांब, मी आज जाऊन बघतो. तर त्याच्यानंतर आई म्हणतात एक एक मिनिट समीर, तो बघ तो माणूस बघ, तो माणूस असेल का रे असं म्हणून इथे विचारते आई. आणि मग त्याच्यानंतर समीर असा बघतोय त्या माणसाकडे, आई हसतीये पण त्याच्यानंतर हा आपल्याकडे बघतोय असं म्हणून समीरचं चाललंय, आई पण बघतायत त्याच्याकडे, पण तो माणूस काहीच बोलत नाही आहे, नुसताच बघतोय तो आपल्याकडे असं समीर म्हणतो. मग तुला वाटलं होतं तो हितचिंतक आहे तर तसा नसेल तर नुसता बघत का असेल तो, तो येऊन बोलला असता ना. तर आई म्हणतात हो तेही खरं आहे, नसेल कदाचित तो माणूस असं म्हणून. मग समीर तिकडे आपली नजर दुसरीकडे वळवतो, आई पण दुसरीकडे नजर वळवतात. समीर विचारतो काय आहे असं म्हणून, तर आई म्हणतात समीर काय आहे. आणि मग थोडं बराच वेळ झाला बरं का, कोणीच आलं नाही आहे. आई अगदी पदराने घाम वगैरे पुसतायत. समीर म्हणतो आई अगं बारा वाजत आले, उकाडा वाढला आहे. तर आई म्हणतात हो रे. मग समीर म्हणतो आपण निघूया. तर आई म्हणतात नाही नाही नको, थांबूया ना अजून थोडा वेळ, येईल कदाचित तो असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो समीर पण असं म्हणतोय छे हे बघ आई मला असं वाटतंय ना कोणीतरी आपल्याला मिसगाईड केलं आहे, कोणीतरी चेष्टा केली आहे. तर आई म्हणतात अशी मस्करी कोण करेल आपली असं आई विचारतायत. आणि मग समीर म्हणतो तू खूप चांगली आहेस गं आई, पण तू ना वि म्हणजे काही लोकांना विघ्न संतोषी असतात, दुसऱ्यांचं वाईट झालेलं लोकांना आनंद होतो बघून असं असतात, चल आपण निघूया असं म्हणून समीर सांगत असतो. आणि मग प्रेक्षकांनो एक व्यक्ती तेवढ्यात समीरच्या पाठीमागून येते आणि ती समीरच्या खांद्यावर हात ठेवते. आणि आई आणि समीर जेवढे शॉक झालेत ना तेवढे तुम्हीसुद्धा व्हाल, कारण ते दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नाही अनिकेत येऊन उभा राहिलाय. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अनिकेतकडे बघून, अनिकेतराव तुम्ही? तर अनिकेत म्हणते हो, म्हणजे माझा निरोप पोचलाय तुमच्यापर्यंत असं म्हणून तो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर समीर आणि आई कशा बघत राहिलेत बघा अनिकेतकडे. काय असेल प्रेक्षकांनो अनिकेतच्या मनात बघूया आता. तर इकडे स सीमा अजूनही त्या मेकॅनिकला विचारते किती पैसे होतील, तर माझी मजुरी पकडून एक चार पाच हजार रुपये हज होतील असं तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर चार पाच हजार ठीक आहे मग घ्या मग करून काम असं सम सीमाने सांगते. आणि तोपर्यंत ना स्वीटी इकडे काय करते बघा, स्वीटी ना तिच्यासमोर लिंबू मिरची आणून अशी धरून उभी राहते, भाभी हे घ्या असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो सीमा विचारते हे काय, तर स्वीटी म्हणते नजर से बचने के लिए जालिम उपाय. सीमा विचारते कुठे लावणार आहेस, तर स्वीटी म्हणते तुमच्या गाडीला. तुम्हाला वाटते ना तुमच्या गाडीला कुणाची तरी नजर लागले म्हणून, मग तुम्ही हे लावा, कुणाचीच नजर लागणार नाही, अगदी माझीसुद्धा नजर लागणार नाही असं सांगते. तर सीमा बघा कशी बघते आणि म्हणते स्वतःला काय समजतेस गं, तर आप क्या हुआ असं स्वीटी विचारते. तर सीमा म्हणते तुला काय वाटतं मला काय कळत नाही, हे सगळं नको आहे, जा घेऊन जा. स्वीटी म्हणते भाभी प्लीज हे घेऊन जा, हे लावा गाडीला असं म्हणून ती आग्रह करते. आणि याने कुणाचीच नजर लागणार नाही, लावा तुम्ही. तर स्वीटी म्हण स्वीटीला सीमा म्हणते बघ मी तुला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का, मला या असल्या फालतू गोष्टींची अजिबात गरज नाही, घेऊन जा म्हटलं की घेऊन जायचं, समजलं का असं म्हणून ओरडून विचारते. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात बघा गाडीच्या इकडे आरशाला काय होतं, एक दोघं मुलं बॉल खेळत असतात तर काच गाडीच्या काचेचा आरसा फुटतो इकडे. आणि मग सीमा धावत धावत येते आणि ते का तो आरसा गाडीच्या आमच्या इकडच्या साईडचा मिरर बघते आणि मग तो बॉल घेते. अरे बापरे असं म्हणते, कोणी मारला बॉल, कोणी मारला माझ्या गाडीला बॉल असं म्हणते ओरडून ओरडून. आणि म्हणते माझी गाडी, माझ्या नवीन गाडीची काच फोडली असं म्हणते ती. आणि म्हणते कोण आहे समोर, समोर या नाही तर बॉल म्हणजे एकेकाचा खून करेल नाही तर पोलिसात देईन. तर स्वीटी ओरडून म्हणते भाभी मी सांगत होते ना तुम्हाला, तुम्ही मिर लिंबू मिरची लावा, तुम्ही नजर नाही लागणार. तर सीमा कशी बघते बघा स्वीटीकडे आणि ती लिंबू मिरची घेते सीमा तिच्या हातातून आणि अक्षरशः घेऊनच्या घेऊन नाही ती फेकूनच देते ती बिचारी स्वीटी. तिला काय गरज होती लिंबू मिरची आणून द्यायची. असं तर प्रेक्षकांनो इकडे आई अनिकेत राव आणि समीर बोलतायत आणि मग आई म्हणतायत तुम्ही असं चिठ्ठी वगैरे लावून वेगळ्या नावाने का बोलवून घेतलं? तर अनिकेत म्हणतो अहो आई हे बघा मला असं वाटलं की हे सगळं घरी बोलता आलं नसतं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सॉरी म्हणजे तो म्हणतो की म्हणजे माझं काही चुकलं का असं विचारतो. तर आई म्हणतात नाही नाही बरोबर बोलताय तुम्ही असं म्हणतो आणि म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सम अनिकेत म्हणतो मला असं कळलं की तुम्ही फायनली केटरिंगचा बिझनेस चालू करताय राईट, बरोबर आहे असं म्हणून. आणि मग चांगली आयडिया असं तो म्हणतो. समीर म्हणतो चांगली आयडिया असं नुसतीच उपयोगाचं नाही ना, त्याच्यासाठी भांडवल लागतं. आणि मग अनिकेत त्यांच्याकडे बघतो आणि त्यासाठीच मी तुम्हाला ही अशी चिठ्ठी वगैरे टाकून इथे बोलावून घेतले. आणि मग समीर आणि आई दोघे एकमेकांकडे बघतात. अनिकेत विचारतो मला सांगा की किती भांडवल लागणार आहे तुम्हाला अंदाजे?
तर आई पण अशा म्हणजे असं ऑकवर्ड होत आहेत जरासं. मग समीर म्हणतो नाही पण हे सगळं तुम्हाला असं कसं कळालं? आणि आई पण हो कारण तुम्ही घरी नव्हतात. तर अहो तुमची कन्या आहे ना माझी धर्मपत्नी मिताली भोसले, तर चालतं बोलतं न्यूज चॅनल आहे ते, आणि बाहेरच्या सगळ्या न्यूज माझ्याकडे इत्थंभूत अगदी कर्तव्यदक्ष बायकोप्रमाणे पोचवणं हे तिचं ती एकदम परमकर्तव्य असं मानते ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी कळतात. मग समीर म्हणतो पण काय पण काय सांगितलं तिने हे तरी कळू दे. तर अनिकेत म्हणतो सगळं सगळं सांगितलं आहे, काल घरी गाडी आली, गाडी कोणी आणली, गाडी कशी आली, हे सगळं सांगितलं आहे तिनं मला असं म्हणून अनिकेत म्हणतो. आणि मग आई आणि समीर दोघंजणं गप्प बसतात. आणि मग प्रेक्षकांना अनिकेत बोलायला चालू करतो, सॉरी सॉरी समीर दादा, म्हणजे हे सगळं सांगून मला तुम्हाला दुखवायचा वगैरे हेतू नव्हता. तर समीर म्हणतो ना it's okay, शेवटी काय कोणाच्या इच्छेवर आपला ताबा नसतो ना असं समीर म्हणतो. आणि मग अनिकेत म्हणतो आणि तुम्ही का वाईट वाटून घेताय? तर आई म्हणतात अहो हेच सांगते मी त्याला, जे झालं ते झालं, पण जे झालं ते चांगलं झालं असं समजून पुढे जायचं असतं समीर. तर आई म्हण आईने असं म्हटल्यानंतर अनिकेत म्हणतो करेक्ट, जे झालं ते झालं, आता पुढे जायचं आहे आणि आता पुढे जाण्यासाठी आपल्याला लागणार आहे भांडवल, आणि तुम्ही मला सांगा ते भांडवल तुम्हाला किती लागणार आहे असं अनिकेत सारखं म्हणतो. आणि या सगळ्यांना कळत नाही की नेमकं असं कसं चाललं आहे. तर अनिकेत म्हणतो आई अहो आई तुम्ही तरी सांगा ना, म्हणजे बघा माझ्याकडे थोडेफार पैसे आहेत म्हणून मी हक्काने तुम्हाला विचारतोय, किती लागणार आहेत पैसे? तर अनिकेतला समीर म्हणतो की सुरुवातीला पाच लाख रुपये लागतील असं वाटतंय. तर अनिकेत म्हणतो परफेक्ट, माझ्याकडे तेवढे पैसे आहेत असं तो सांगतो लगेच, आणि मी देतो तुम्हाला असं म्हणतोय, डोंट वरी, काळजीच करू नका तुम्ही. आणि मग आई आणि समीर अविश्वासाने दोघे एकमेकांकडे बघायला लागतात. तर अनिकेत त्यांच्याकडे बघून ना छान स्माईल देतोय. आता प्रेक्षकांनो अनिकेतच यांच्या मदतीला धावून येणार असं दिसतंय, बघूया पुढे काय काय घडणार आहे. आणि इथे परत फोन लावलाय, तुम्ही सकाळी आला होतात ना सार्थक बंगल्यात, तर आता काय आहे ना. तर मिताली तेवढ्यात जात असते, तोपर्यंत मितालीला थांबवते सीमा आणि म्हणते एक मिनिट थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून. तर सीमा पुढे म्हणते ते लाईट्स व्यवस्थित आहेत, तर साईडच्या मिररची काच फुटले, हो हो चालेल या असं म्हणून सांगते. आणि मग सीमा विचारत असते अगं ऐक ना, तुला त्या मेक लाईफ बेटर कंपनीच्या पैशांच्या कमिशनचा चेक आला असेल ना, तो आला असेल तर मला जरा पैसे हवे होते गं, देशील का बघ ना गं. अगं गाडी आल्यापासून ना त्याचं काही ना काहीतरी कामच निघतंय, त्यासाठी हवे होते. तर मिताली म्हणते ते वहिनी अगं ते ना. मग सीमा म्हणते अगं ते ते काय करतेस, हे बघ काळजी करू नकोस, माझा पगार झाला ना की मी तुला तुझे पैसे परत करेन. तर मिताली म्हणते नाही तसं नाही, पण मला ना कमिशनचा चेक नाही मिळाला. तर सीमा म्हणते अगं त्या दिवशी तर नाचत होतीस ना की चेक रेडी आहे, त्यांनी घ्यायला बोलवलं वगैरे असं म्हणून, आणि मग त्यांना विचार की रेडी असेल तर जा. तर त्याच्यानंतर मिताली म्हणते एकदम वहिनी अगं कमिशनचा चेक हीच नाही मिळणार आहे. मग सीमा विचारते म्हणजे? तर मिताली सांगते अगं तो म्हणजे मिरल शहा पळून गेला आहे. आणि मग सीमाला डबल शॉक बसतो बरं का, कारण ती म्हणते अगं असा कसा पळून गेला तो? तर मिताली म्हणते अगं वहिनी ती मी make my life company company ती अख्खी स्कीम फ्रॉड निघाली आहे वहिनी असं म्हणून मिताली ओरडून सांगते. आणि मी त्यांच्या ऑफिस बाहेर गेले होते की कोणी नाही आहे तिकडे, कोणी कुलूप आहे ऑफिसला.
तर सीमा म्हणते कोणी नाही आहे, कुलूप आहे म्हणतो म्हणजे. तर मिताली म्हणते हो, फक्त ज्याने त्यांचे पैसे लुबाडलेत ना ती लोकं ना ठणाणा करत उभी होती तिथे बाहेर असं म्हणून. तर सीमा म्हणते चला आपण पोलिसांमध्ये जाऊया. तर मिताली म्हणते अगं वहिनी ते काही होणार नाही आहे कारण ते सगळं इलिगल होतं असं म्हणून. आणि मग सीमाला डबल शॉक बसतोय. अगं म्हणते अगं मग मला कशाला पैसे गुंतवायला सांगितलेस? तर सीमाला मिताली म्हणते मला काय माहिती होतं तो असा निघेल म्हणून, आणि मीही पैसे गुंतवलेत ना असं सीमा म्हण सीमाला मिताली सांगते. आणि म्हणते बरं तू ते पैसे गुंतवलेत ना ते तुला पैशांची हाव होती म्हणून, तू माझ्यासाठी थोडी गुंतवलेत असं मिताली म्हणते लगेच. तर सीमा म्हणते ते काय मला माहिती नाही, तुझ्या शब्दाखातर मी पैसे गुंतवलेत असं म्हणून सांगते आणि मला माझे एक लाख रुपये हवेत, हवेत म्हणजे हवेत, that's it असं सांगते. मिताली म्हणते अगं तू तुझ्या एक लाखांचं काय गुंतू कौतुक घेऊन बसलेत, माझे पाच लाख बुडालेत त्या मेक लाईफ कंपनीमध्ये, पाच लाख. आणि आता स्वीटी येते आणि म्हणते मीतू दीदी असं म्हणून मग मिताली स्वीटीकडे बघते आणि म्हणते मीतू दीदी आपके पैसे या आपके सहेली के असं विचारल्यानंतर मिताली गडबडते आणि मग म्हणते नाही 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 म्हणजे अगं म्हणजे माझ्या मैत्रिणीचेच आहेत, माझ्या मैत्रिणीचेच आहेत असं सावरते. कारण लगेच मग सीमा कशी बघते बघा. तर मिताली लगेच विचारते बाय the way तुमचे किती गेलेत गं पैसे? आणि मग सीमा पण म्हणते बघायला लागते तिच्याकडे. तर स्वीटी म्हणते लगेच आमचे पैसे आमचे का जातील असं विचारते. मग मिताली म्हणते अगं असं काय करतेस, तू आणि आई पण गेला होतात ना त्या ऑफिसला. तर स्वीटी म्हणते हो आम्ही गेलो होतो पण आम्ही काहीच इन्व्हेस्ट केलं नाही त्याच्यामध्ये. आणि हे ऐकून मिताली आणि सीमा डबल शॉक बरं का. स्वीटी म्हणते आई को उन्हें देखते ही शक हो गया की वो सब फ्रॉड आहे, मग आम्ही परत गेलोच नाही तिथे असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो हे ऐकून सीमाचे डोळे पण बघा कसे मोठे झालेत. तर मिताली लगेच म्हणते मग हे सगळं आईने मला का सांगितलं नाही? तर स्वीटी लगेच ना मितालीकडे संशयित नजरेनं बघते आणि म्हणते मग लगेच म्हणजे म्हणजे मी माझ्या मैत्रिणीला थांबवलं असतं ना पैसे गुंतवण्यापासून असं मिताली बाजू सावरून घेते. तर स्वीटी लगेच म्हणते म्हणजे ओ आप वहाँ गई थी असं विचारते मितालीला परत आणि म्हणते लेकिन मैंने जब आपको पूछा था मिता दीदी तब आपने तो कहा था की आपको नहीं आया नाही, आपको कोई इंटरेस्ट नाही आहे असं तुम्ही म्हणाला होतात. तर लगेच मिताली म्हणते नाही अगं म्हणजे ते मी ना. तर सीमा लगेच म्हणते मिताली तू काहीही कर, मला माझे एक लाख रुपये हवेत म्हणजे हवेत असं आता तिनं डंका मांडलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर आपके पैसे आप वहाँ गई थी सीमा भाभी असं लगेच स्वीटी विचारते. तर लगेच मिता सीमा म्हणते कशी मी नव्हते गेले, हिच्या सांगण्यावरून पैसे गुंतवले होते मी. आणि मग त्याच्यानंतर मी स्वीटी लगेच कशी म्हणते बघा प्रेक्षकांनो, ओ आजच्या भागातला आजच्या दिवसातला दुसरा फटका या सीमा भाभी तुम्ही माझं ऐका, तुम्ही ना लिंबू मिरची ना गाडी मिरची लावूनच घ्या, बांधूनच घ्या. आणि मग तिचं हे ऐकून ना लगेच सीमा रागाने बघते. तर मिताली ने बघ बघायला लागते. तर स्वीटी पळून जाते हळूच तिकडनं. आणि प्रेक्षकांनो लगेच सीमा आता मितालीशी काहीतरी बोलायला जाणार, तिला काहीतरी सांगायला जाणार. तर मिताली बघा कशी तोंडावर हात घेऊन अक्षरशः तिकडनं पळ काढते. सीमाचे एक लाख रुपये गेलेले आहेत बरं का प्रेक्षकांनो. आता काय करायचं हा प्रश्न सीमाला पडलाय.
प्रेक्षकांना तुम्हाला कशी वाटली ही मजा? तर असो, मजा नाही आहे पण वाईट झालं. तर इकडे त्याच्यानंतर अनिकेत आता समजावतोय आईला की काळजी करू नका, मितालीचे पैसे नाही गेलेत. तर लगेच आई विचारतात म्हणजे? तर अनिकेत सांगतो त्या मेक लाईफ बेटर कंपनीमध्ये मितालीने पाच लाख रुपये गुंतवले होते. हे ऐकून आई म्हणते काय कमाल आहे या मुलीची, अरे बापरे, मला तर सकाळी म्हणाली होती की तिच्या मैत्रिणीने पैसे गुंतवलेत म्हणून. आणि मग त्याच्यानंतर अच्छा म्हणजे तो व्हिडिओ जेव्हा स्वीटी दाखवत होती ना त्यावेळेला मिताली म्हणून एवढी घाबरली होती. तर समीर सगळं शॉक होऊन बघत असतो, याला काहीच कळत नाही. तर आई म्हणतात अहो ती कंपनी फ्रॉड निघाली ना. तर लगेच अनिकेत म्हणतो ती कंपनी फ्रॉडच होती पण मी ते पैसे वाचवले असं तो सांगतोय. आणि मग हे सगळं ऐकून आईला कळत नाही आहे की कसे. तर लगेच आई विचारतात कसे? तर लगेच अनिकेत म्हणतो माझ्या थोर पत्नीने नेहमीप्रमाणे मला काहीही न सांगता ते पैसे गुंतवले. पण कसं आहे ना, पण माणूस कितीही हुशार असला तर कधी कधी सिली मिस्टेक तो करतोच, तशी मितालीने पण केली. मॅडमनी त्यांना चेक दिला, बरं दिला तो दिला, आमच्या जॉईंट अकाउंटचा दिला तिने प चेक. मग त्याच्यानंतर मला अप्रुव्हल रिक्वेस्ट आली की चेक प्रोसेस होण्याआधी, म्हटलं बघूया तरी की मॅडमनी एवढे पैसे कोणाला दिले ते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही नाही हां अनिकेतराव चुकलं मी तुझं, तुम्हाला एकदा सांगते तिनं असं करायलाच नको होतं, तर तुमची तुम्हाला न सांगता तिनं असं करायला नको पाहिजे होतं. तर अनिकेत म्हणतो तो मुद्दा वेगळाच आहे, म्हणजे मी मला जेव्हा रिक्वेस्ट आली तेव्हा मी त्या नेटवर जाऊन त्या कंपनीचं नाव वगैरे सर्च केलं आणि मग त्याच्यानंतर म्हणजे मेक लाईफ बेटर म्हणजे एकदम नवीन कंपनी वाटली म्हणून आणखी जर खळलं शोधलं इंटरनेटवर तर मला त्या विरल शहा का काय त्याचा व्हिडिओ सापडला. म्हणजे तो व्हिडिओ बघता क्षणी कळलं होतं की मला तो माणूस फ्रॉड आहे असं म्हणून. तर आई म्हणतात मलाही तो माणूस योग्य वाटला नाही म्हणून मी स्वीटीला म्हटलं होतं की आपण इथून जाऊया, आम्ही निघून गेलो तिथून असं आई सांगतात. पण मितालीने एवढी मोठी रक्कम गुंतवण्याच्या आधी कोणाला तरी विचारायला हवं होतं ना. मग त्याच्यानंतर आय अनिकेत मान डोलावतो तर समीर विचारतो लगेच मग तुम्ही काय केलं तसं म्हणून. तर अनिकेत म्हणतो मी काय करणार, क्लिअरिंगसाठी मेसेज आला तो वाचला आणि बँकेत फोन केला की प्रे पेमेंट स्टॉप करा, पेमेंट थांबवा, पेमेंट पाठवू नका. लगेच त्यांनी पेमेंट स्टॉप केलं आणि पैसे कुठे गेलेच नाहीत. आणि अनिकेत हसायला लागतो तर आई त्याच्याकडे बघायला लागतात. समीर विचारतो लगेच अनिकेतला की हे सगळं मितालीला माहिती असेल ना? तर अनिकेत म्हणतो कसं आहे मुळात ते कंपनीच फ्रॉड होती त्यामुळे त्यांनी काही फॉलोअप वगैरे घेतलाच नसणार. म्हणजे मग आई विचारतात म्हणजे मितूला अजून माहितीच नाही आहे का ते पैसे वाचले तसं? तर अनिकेत म्हणते की हो. तर आई म्हणतात अहो मग तिला सांगा ना, तिला किती बरं वाटेल हो. तर अनिकेत म्हणतो काय आई, ज्या जगात एवढी साधं आधे साधं सरळ असून चालत नाही असं म्हणून अनिकेत हसतो. आणि मग आई विचारतात म्हणजे? तर अनिकेत म्हणतो म्हणजे आई मी अगदी तिचा गुणी नवरा बनून हे सर तिला सगळं सविस्तर सांगितलं तर तुम्हाला असं वाटतं का की ती तुमच्या बिझनेससाठी स्वतःहून भांडवल वगैरे देईल असं? तर लगेच आई गप्प बसतात बरं का, आणि समीरसुद्धा गप्प बसतो अनिकेतनं असं विचारल्यावर. अनिकेत पुढे म्हणतो नाही ना, मलाही नाही वाटत की तुम्हाला ती भांडवल वगैरे देईल. आता तिच्या लाखी ते पाच लाख रुपये गेलेत ना तर ते जाऊ देत, आपण ते पैसे सत्कारणी लावूया असं अनिकेत सांगतो आणि विचारतो काय?
बरोबर वाटतंय ना तुम्हाला असं म्हणून तो आशेनं बघतोय. तर समीर म्हणतो पण अनिकेत राव जेव्हा हे सगळं मितालीला कळेल तेव्हा तिला धक्का बसेलच ना की हे सगळं तुम्ही तिच्यापासून लपवून ठेवलं वगैरे. तर अनिकेत लगेच म्हणतो बसेल ना, धक्का बसेल, तिला वाईट वाटेल, सगळं होईल. अहो पण आई हे बघा, मलाही वाईट वाटलंच ना की जेव्हा तिने मला न सांगता या अशा ठिकाणी पैसे गुंतवले जे कदाचित पैसे परत मिळालेच नसते, आणि एवढं सगळं करूनसुद्धा मी ते पैसे वाचवलेत तर मी ते पैसे हवं तिथे खर्च करू शकतो नाही का. आणि कसं आहे, मितालीने चुकीचं, मी काही चुकीचं बोलतोय का असं विचारतो तो आईना. तर आई म्हणतात बरोबर आहे तुमचं. तर अनिकेत म्हणतो अहो मग आहे ना, मग ते पैसे सत्कारणी लावू द्यात मला असं तो म्हणतो. तर आई म्हणतात अहो पण असे जावयाकडून पैसे घेणं वगैरे मला बरं वाटत नाही. तर लगेच अनिकेत म्हणतो हं जावई बोलात तुम्ही लगेच जावई, तुमची मुलं तुमच्या सुना हे सगळे तुमचे जवळचे आणि जावई तेवढा परका असं म्हणून लगेच अनिकेत म्हणतो. तर आई हसायला लागतात. अनिकेत विचारतो हा कुठला न्याय तुमचा. तर आई म्हणतात तसं नाही हो अनिकेतराव, तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका. तर लगेच अनिकेत म्हणतो गैरसमज नाही पण नाही बीड नाही, आता मिलानीने ते पैसे अक्कलखाती घातले होते की नाही, मग मला त्याचा सदुपयोग करू दे ना असं तो लगेच म्हणतो. तर आई आणि समीर दोघंजण त्याच्याकडे बघतायत, विचार करतायत एकमेकांकडे बघून. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटेल? आई म्हणतात पुढे अहो तुम्हा दोघांचं ठीक आहे, नवरा बायको म्हणजे तुमचं काय ठीक आहे, पण तिला जर कळलं ना की मला हे सगळं माहिती होतं आणि मी तिच्यापासून लपवून ठेवलं तर माझ्यावर मात्र ती खूप रागवेल ती. तर अनिकेत तिकडे आईना समजावतो आणि म्हणतो अहो ती रागवली तर तिची समजूत काढूया नंतर, पण हे बघ आई, तिची समजूत काढणं, तिला मस्का मारणं मला खूप चांगलं जमतं, इतक्या दिवसात मला हे तेवढं मी शिकलो आहे असं तो म्हणतो. आणि म्हणतो हे बघा आई, हे बघा तुम्हाला फार दडपण वगैरे येत असेल ना तर तुम्ही एक काम करा, माझ्याकडून तुम्ही लोन म्हणून हे पैसे पाच लाख रुपये घ्या असं तो सांगतोय. आणि मग आई त्याच्याकडे आशेने बघायला लागतात. आईंना हा मुद्दा पटतोय बरं का, कारण एकदा का हे तुमचं आपलं ना बोरथळ कंपनी केटरिंग कंपनी धावायला लागली की तुम्ही परत करा मला पैसे असं साध्या शब्दात अनिकेत सांगतो. तर समीर म्हणतो हो चालेल. तर लगेच आई पण म्हणतात लोन म्हणून घ्यायचे आपण ह्यांच्याकडून पैसे, आणि मग अनिकेतराव पण पैसे परत घ्यावे लागतील. तर आई म्हणतात, आईने सांगितलं, अनिकेत म्हणतो घेईन, हक्काने घेईन आणि कॉलर टाईट करून मी सगळ्यांना सांगेन की बोरथळ बोरथळ केटरिंग कंपनीचा इन्व्हेस्टर कोण आहे तर मी आहे, अनिकेत भोसले काय असं म्हणून तो लगेच म्हणतो, स्वतःला स्वतःबद्दल सांगतो. आणि आई आणि समीर दोघं खुश होतात, पण आई एकदम लगेच सिरियस होतात आणि म्हणतात समीर अरे पण बाबांना हे नाही पटणार, यांना नाही आवडणार असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर अनिकेतला सुद्धा ते पटतंय, तो पण असा गप्प बसतो एकदम. प्रेक्षकांनो काय होईल, ह्याच्यातून मार्ग काय निघेल आणि बोरथळ केटरिंग कंपनी चालू होईल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अनिकेतच असा आता देवदूत बनून आलेला आहे आई आणि समीरच्या आयुष्यात, बोरथळ केटरिंग कंपनीच्या आयुष्यामध्ये. बघूया यांचा बिझनेस चालू होतोय का आणि कसा सुरू होतोय ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत रिव्ह्यू बघत राहा, म्हणजे शेवटी शेवटी कळेलच काय काय होतंय ते. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या भागात काय होणार आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तर बघूया उद्याच्या भागात काय होणार आहे ते. तर उद्याच्या भागामध्ये इकडे त्या गोटूने ना पंचवीस लोकांच्या वाढदिवसाच्या पार्टीची इकडे ऑर्डर दिलेली आहे आणि त्यांना महाराष्ट्रीयन जेवण हवं आहे असं तो सांगतोय. तर इकडे आई आणि स्वीटी आणि समीर तिघंजणं बोलत असतात की कसं जमेल एका दिवसात. तर स्वीटी म्हणते तुम्ही शंभर लोकांचा महाप्रसाद एका दिवसात केला होता आणि हे पंचवीस लोकांचं जेवण आहे. तर आई म्हणतात अहो ते सगळं खरं आहे, इथे आता करून चालणार नाही आणि ह्यांना पण माहिती म्हणजे ह्यांच्यापासून पण लपवावं लागेल. तर लगेच सीमा तिथनं हे सगळं बोलणं ऐकते आणि मी जर हे सगळं बाबांना जाऊन सांगितलं तर, असा तिच्या डोक्यामध्ये विचार आलाय. बघूया आता सीमा लगेच बाबांना जाऊन सांगण्यात यशस्वी होते का आणि ही ऑर्डर पहिली जी काही मिळाली बोरथळ केटरिंग कंपनीला ती यशस्वीपणे आई, समीर आणि स्वीटी पूर्ण करू शकतात का. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.